नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण देवगड शहरामध्ये एक 1BHK flat घेऊन आलो आहोत. 640 Sq.ft Built-up area असणारा हा फ्लॅट आहे. शाळा, कॉलेज, मेडिकल, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर असणारा हा मोक्याच्या ठिकाणी असलेला आपला हा 1BHKचा फ्लॅट आहे. आपण बघतोय पूर्णपणे सुस्थितीत आहे. आपला हॉल आहे, हा हॉललाच अटॅच बाल्कनी आहे, आपल्या किचनला पण अटॅच बाल्कनी आहे. तर बघतोय आपण पूर्ण आपल्या ह्याच्यामध्ये आपल्याला हॉलला आणि बेडरूमला सिलिंग पूर्ण केलेलं आहे व्यवस्थित. इथनं जर जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर देवगडचा जो बीच आहे तो अगदी आपल्याला 2 किलोमीटर अंतरावर आहे, जिथे आपलं बीच आणि पवनचक्की गार्डन आहे. देवगड बाजारात असल्यामुळे तुम्ही फ्लॅटमधून खाली उतरलात की लगेच आपली बाजारपेठ आहे. शाळा कॉलेज अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला इथून उपलब्ध आहेत. तर आपण फ्लॅट पूर्ण बघतोय, पूर्ण मेंटेन आणि सुस्थितीतला हा फ्लॅट आहे. इथनं कुणकेश्वरचं मंदिर अगदी 6 किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. तर देवगडचा जो बस स्टँड आहे तो अगदी इथनं 400 मीटर अंतरावर आहे, म्हणजे पूर्णपणे मार्केट लाईनमध्ये असणारा आपला फ्लॅट आपण बघितलेला आहे. तर या प्रॉपर्टीचं जे जागा मालकांनी व्हॅल्युएशन केलं आहे ते 25 लाख, थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. तर या प्रॉपर्टीची तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिले आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ह्या फ्लॅटची साईट व्हिजिट निश्चित करू शकता. आपला फ्लॅट आहे तो फर्स्ट फ्लोअरवर आहे, लिफ्टची सुविधा आहे. बिल्डिंगला 3 वर्षच झालेली आहेत. पूर्णपणे नवीन असा हा फ्लॅट आपल्याला बघायला मिळतोय. तर पाण्याच्या सोयीसाठी इथे आपल्याला बोरवेलचं पाणी इथे उपलब्ध आहे. पूर्णपणे नवीन असा हा फ्लॅट.